पहिलाच बघा चिवना गाबोलीचा. त्या चिवना साफ कसा करायचा ना तो तुम्हाला दाखवतो याजवळ. हा चिवना आहे पेरीचा मस्त की. हा बोट आहे ना तो इथं टाकाचा असा, जिवाली अशी फाटली ना की चिवना आहे ना तो असा करायचा, एक बोट इथं एक अंगठा इथं आणि असा उपदाचा. बघा गाबोली पेरीचा चिवना मस्त की बघा.
भेटला काय?
बनवलं की नाही बनवलं?
अनारसे बनवले?
हो आहे का?
वा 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 वा. हो हो.
गोड आहे.
आणि इकडे बघा, इकडे बघा पेर गाबोली मस्त की. टेस्ट करून बघू. परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजची व्हिडिओ आहे ना ती आपली रेसिपी आहे. आगोटीची chivani आलीत आणि chivani आहे ना आपण मस्त ताल्यातनं पकडलीत. जर तुम्ही ती व्हिडिओ बघितली नसेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक देतो त्या व्हिडिओची, ती जाऊन नक्की आधी नक्कीच बघा. चला आता मी तुम्हाला दाखवतो chivani कशी साफ करतात आणि चिवणीचा kalwan. या चिवण्याचा साफ कशी करतात ते तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा बघा इकडे बघा. आता हा बघा, हा पेरीचा चिवणा आहे. इकडे जवळ क्लोज. हा बघा, हा बोट आहे ना इथं टाकाचा, असा पहिला फाडून घ्यायचा, नंतर असा धरायचा, असा चिवना आणि आहे ना असा उपदाचा. हे बघा पेर आपली चिवण्यांची गाबोली सीझनमधली बघा chivani बघा, पेरी chivani आपली. हे बघा चिवना झाला आपला साफ. हे बघा मस्त की बघा पेरीचा चिवना गाबोली.
पट्टीस का नाही घेतलंस?
इकडे लांब दाखव माझी इथं, माझी इथं, माझी इथं. ही बघा ही गाबोली chivani बघा मस्त की. इथं आता सुरुवातच आहे. आता आपण व्हिडिओ करायला सुरुवात केली चिवण्यांची स्पेशल. आपला मित्र आहे रुशल, तो आता बोटीवरती गेलाय. बोटीवर आला ना की तुम्हाला चिवण्यांची धमाल बघा कशी दाखवतो. 10-10 12-12 किलो chivani आहेत ना ती वन टाईम तुम्हाला दाखवेन. हे बघा आता पटापट chivani आहेत ना ते आपण साफ करून घेऊ. हे बघा हा चिवणा आहे ना हा असा साफ करतात. तुम्हाला बाकी चिवणा आहे ना पटापट साफ करून दाखवतो. बघा बघा हा एक चिवणा आहे. आपला बोट आहे ना कोणाला साफ करायची माहिती नसेल, हा बोट आहे ना तो असा टाकायचा. बघा हा चिवल तुटली ना की एक बोट असा, एक बोट असा धरायचा आणि असा उपजायचा. हे बघा पेरेचा चिवणा बघा, पेर बघा मस्त आहे की. गाबोलीचा चिवणा, वल्गणीचा. आपली तल्यातली chivani आहेत. आपण समुद्रात पण लवकरात लवकर जाऊ धरायला. पण ही बघा ही तुम्हाला chivani आता सुरुवात. गाबोली बघा, फक्त गाबोली बघा मस्त आहे की. चला आता बाकीची पण chivani आहेत ना ते आपण पटापट साफ करून घेऊ पटापट. चिवना हा विदाऊट पेरीचा आहे. पेरीचा चिवना आहे ना तो लगेच समजतो आपल्याला.
हा बघा काय बोललो, विडा पेरीचा आहे. पटपट chivani आहेत ना ते आपण साफ करून घेऊ. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. भेटला काय?
बनवलं की नाही बनवलं?
अनारसे बनवले?
हो आहे का?
वा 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 वा. हो हो.
गोड आहे.
आता आपण रेसिपीला सुरुवात केलं आहे. आईने बघा तेल घेतलं पाहिजे, टाकला जेवढं पाहिजे ना तेवढं बघा तेल घेतलं आईने. हे बघा तेल आईने बघा आता लसूण घेतलाय. हा बघा लसूण टाकलं बघा तेलात.
मासे कापले
आणि आता डायरेक्ट chivani काय, हे बघा ही chivani आहे. आणि बघा chivani डायरेक्ट तेलात. बघा आईने बघा chivani आहे ना ती तेलात टाकलीत मस्त की आपल्या पेरे chivani. आणि कलर बघा पेरीचा लगेच बदलला बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा पेरीचा कलर बघा लगेच पिवला होता, डायरेक्ट व्हाईट झालाय बघा. आणि त्याच्यावर ना बघा आईने मीठ घेतलाय हे बघा. आणि आता टाकते मीठ, जेणेकरून मच्छी आहे ना ती फुटत नाही आणि कडक राहते.
फुटत नाही. खायला सुद्धा टेस्ट लागते.
आणि हां आई सांगते खायला पण टेस्ट लागते. बघा आईने मीठ टाकलाय, जेवढं आपल्याला kalwanaला पाहिजे ना तेवढं आईने बघा मीठ टाकलाय. आणि आवाज बघा त्याला मस्त की झणझणीत. आता बघा आई ठेवते झाकण. किती मिनिटं आई झाकण?
5 मिनिटं.
बघा आई आहे ना त्याचा 5 मिनिटं झाकण ठेवते. झाकण ठेवलंय बघा आपल्या इथं.
वर वाफेला पाणी पण ठेवते.
आणि इकडं बघा पाणी आहे ना तो आपण एका साईडला गरम केलाय आणि वाफेवरती बघा पाणी ठेवतो, जेणेकरून मच्छी आहे ना ती खालना लागणार नाही तव्याला. बरोबर आई?
हो.
बरोबर सांगा आई. आईने बघा आता झाकण आहे ना ताट आहे ना तो काढायची सुरुवात केली.
थोडं तांदूळ.
आणि इकडे बघा 5 मिनिटांनी बघा हा एक नंबर.
5 मिनिट.
आणि पेर बघा कशी झाली बघा. आणि आईने बघा बटाटा टाकलाय, बटाटा मस्त की खायला लागतो आपल्या kalwanaत, बटाटा लागतोच आपल्या जेवणासोबत. आणि पेर बघा मस्त की एक नंबर. आणि इकडे बघा आईने मसाले घेतलेत चवीनुसार, हळद, हे बघा हळद जेवढी पाहिजे तेवढी. बघा हा स्पेशल आपला आगरी कोळी मसाला, हे बघा एक नंबर. याच्यावरती आपली चव 100% येते बघा. एक तिखट मसाला असतो आपला आणि एक कलरसाठी असतो ना आई. हे बघा आपली आई बनवते मसाले. हे बघा आता मसाले बघा मस्त की टाकून झालेले आहेत.
मसाला गिरण्यासाठी.
थांब. आता बघा मस्त की मसाले टाकलेले आहेत. तो मसाला आहे ना आता 5 मिनिट आपण शिजवत ठेवू, जेणेकरून मसाला मस्त की रुजल. बघा आईने परत एकदा ताट ठेवलेला आहे. आता 5 मिनिटं परत एकदा वाट बघू आपण.
चव नाही लागणार.
आईने बघा झाकण काढलेलं आहे. आणि हे बघा मसाला बघा मस्त की मच्छीला लागलेला असेल. आता मसाला आहे ना तो डायरेक्ट आई टाकते पाणी. बघा आपला पाणी आहे ना तो गरम केलेला आहे. आणि आईने बघा जेवढा आपला रस्सा पाहिजे ना तेवढा पाणी टाकला आहे बघा. आणि पाण्याला बघा उकळ पण लगेच आला. हे बघा हे बघा उकल बघा. आणि इकडे बघा आला लसूण मिरची टॅमॅटोचा पेस्ट केला आईने, तो पण टाकलाय बघा. हे बघा आपला जेवढा पाहिजे तेवढा वाटण केला आईने आणि तोच वाटण बघा आपल्या कालवणात टाकते बघा. मस्त की चिवण्यांचा kalwan स्पेशल. आता तर आपली सुरुवात आहे, अजून तुम्हाला रेसिपी बघायला नक्की भेटेल चिवण्यांची. आईने बघा kalwan तो आता मस्त की मिक्स केला आहे आणि कालवणचा कलर बघा मस्त की लाल लाल एकदम स्पेशल आपला आगरी एक नंबर. हे बघा पेर बघा आपली चिवण्यांची मस्त की दिसते बघा वरतीच. आता तुम्ही व्हिडिओ बघा, आम्ही मस्त की पेरीचा आस्वाद घेऊ, आस्वाद. आता सुरुवात झाली मस्त की चिवणींची. हे बघा आता बघा आपल्या आहे ना 10 ते 15 मिनिटं झालेत म्हणजे कालवणाला. आईने बघा झाकण काढला आणि वाफ बघा कालवणची, हा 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 हा. आणि कालवणचा कलर बघा एकच नंबर आहे बघा. kalwan बघा आता आपला आहे ना मस्त की शिजलेला आहे. आणि बघा गाबोला चिवणा बघा वरती झाला पहिलाच. हे बघा नुसती गाबोली chivani दिसत आपल्याला मस्त की. बघा बटाट, बटाट कोणाकोणाला आवडतो ना कालवणात त्यांनी पण आपल्याला कमेंट नक्की करा. हे बघा आता आपला बघा kalwan आहे ना तो मस्त की झालेला आहे. हे बघा आता आपला kalwan आहे ना तो मस्त की रेडी झालेला आहे. आपण गेलो बाहेर आणि आता बघा झाकण काढतो आणि इकडं बघा आया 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 लाल तरी नुसती बघा चिवना चिवना, कोणा कोणाला आवडतो चिवना.
कुठल्या वर्षी आपली रेसिपी टाक.
चला आता मस्त की तुम्ही chivani बघा. आता आपण बसू जेवायला आणि टेस्ट करू kalwan. आपले बघा आईने घेतलाय भात मस्त की. हे बघा भात, भात बघा मस्त की आपण घेऊ आपल्याला जेवढा पाहिजे ते आहेत.
देता.
बघा भात मस्त आहे की बघा गरम गरम. बस बघा आपण भात घेतलाय, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा भात घेतलाय. आता घेऊ म्हणजे आपण चिवण्यांचा kalwan.
काढून घेतो.
बघा हा चिवण्यांचा kalwan आहे आणि बघा कलर बाय कलर एक नंबर. तुम्हाला आता दाखवतो chivani आपली. आता बघा आपलं चिवण्यांचं kalwan आहे. चिवण्यांचा kalwan बघा असं लाल झालं मस्त की बघा. आता घेऊ म्हणजे आपण भातावरती वाढून kalwan
तुला गार पाणी कधी देऊ?
मस्त की बघा जेवढा पाहिजे तेवढा आपण रस्सा घेऊ मस्त की. आता ताजी मच्छीचा आहे ना आपला रस्साच एक नंबर लागतो. मस्त की आपण रस्सा घेतलाय. आता घेऊ मस्त की चिवणा एक पेरीचा.
तुला बाटलीत देते मी.
बघा मस्त घ्या. आपण एक पेरीचा चिवणा घेतलाय. हा एक पेरीचा चिवणा आणि एक साधा चिवणा. हे बघा बटाटा. आपला मस्त kalwan झालेला आहे. आता आपण टेस्ट करून बघू. आपल्या मस्त की आगोटीची chivani भेटलेली आहे बघा. आगोटीच्या चिवण्याचा kalwan भात. एक नंबर. ताजे मच्छीचा कालवणच आहे ना, तो कसा पण करा भारीच लागतो. आणि इकडे बघा, इकडे बघा पेर गाबोली मस्त की टेस्ट करून बघू. गाबोलीची पहिली chivani बघा पेरीची मस्त की. आता चिवणा खाऊन बघू. आता चिवणाचा मांस घेतलाय. एकदम भारी, कारण की आपली chivani आहेत ना ती तल्यातली आहेत आणि खायला एक नंबर भारी लागतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली ना तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला आता तुम्ही व्हिडिओ बघा, मी जेवून घेतो पटापट. Bye bye.